झालं भारी.
काय येईल तर वाढणार मी सांगे नाही.
हा वाटतो.
काय केलं आता?
हा बघ, फक्त असा केला तर हा बा- उरणार ना.
माझ्या घालतील बॅट. नमस्कार मंडळी, तर तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर आज थर्टी फर्स्ट आहे, त्यामुळे आप आज आपण Biryani करायचं ठरवलं आहे. सर्व पोरं तिकडे जमलेले आहे. थोड्या वेळानं आपण पण थोडं जाणार आहे, तर आपण डायरेक्ट भेटूया तिकडे. चला, Biryani बनवायची बनवण्याची तयारी चालू आहे इथे. बघा, फाडं चलत आहे चुलीसाठी.
भारी आंबट.
हे उचला लवकर रे.
हा पाहिले.
चल.
मेहनती लोक.
ए
मांडा मांडा, नीट मांडा. आता आपण टोप आणूया. चला, टोप आणायला. स्टेजमध्ये टोप आहेत सगळे ठेवलेले.
टोप नाही खाल्ला टोपच आहे.
हो.
तो नाही ते प्रॉपर टोप आहे बघ.
मच्छीचा टोप घ्या, मच्छीचा टोप घ्या. तुझ्या रे जा तू पण
आमदार करणार मी आहे रे बाबू, तुझं काय नाही.
कमबॅक करा, कमबॅक करा.
मी बनवणार फक्त मग, बस.
हा?
बघला ते घे हातला.
अरे तुला बी राग आहे रे. कर कर कर.
ए कर लवकर ते शुभम.
ते धुवा धुवा लवकर.
ठीक आहे, नको रे, व्हिडिओ करतो ना आपण, व्हिडिओ करतो ना. काय नाटक कसं तू तुम्हाला कोणतं आणाय गेलं काय तर राखाडी कुठं आणि काय आणली हो?
धुम या शुभम.
कोण कोण गेला राखण आणायला?
घरात एवढं कामं नस केली.
तू तू पाणी पाणी तर
अरे मला काय माहित.
कोण बोलला?
बोलतो.
ए वाटत नको होतं पाणी.
मला काय माहित.
वाट आहे ना इथं सर बरी तुझ्या.
गिरल तर राहायचं नाही इथं, लगेच काम करायचं आपल्या इथं.
अरे बाजूला घे ना. वाजले किती बघ.
तो वाटत ना तिकडे बाजूला घ्या.
लिवण गेला माणूस बोलले बघा माहित आहे.
खास मुंबईतनं बोलवलेला आहे.
सरळ घे. टोप टोप करप राहणार पाहिजे.
मा नको शिकू. हे पाणी वर थोडं हातात दे, हातात दे तुला लय मुळे बस बस बस.
धुवायला तुलाच बोलू आम्ही.
भांडे पण तुला धुवायचे आहे.
भांडे तुलाच धुवायचे.
खास मुंबईतनं बोलवलंय ना.
मुंबई म्हणजे स्पेशल माणूस आहे ते. एक एका कामाचे नाहीत कोण पण.
पण ह्याला
हा तर लय का कामाचा आहे.
दे पाणी दे.
देणार काय नाही ह्याला, पण
काय नाही खायचंच नाही मेन म्हणजे.
पण देणारच नाही ना, संबंधच नाही.
देणार असलं तरी भेटणार नव्हतं त्याला.
पाणी पाणी केलं देखलं.
नेमकं लिवण घ्यायला बोलू वाट लागला बोलू का समजत.
हा बघ, खाली
हा हे तिकडे बघ, हे
हे नको तू थांब
खाली पण लय
रात्रीचा व्यायाम करतोय.
थांब थांब, नको तू निरमा थोडीच आहे.
त्यांना त्यांना मेन घे.
हा थांबा थांबा, कटिंग चालू आहे सगळी कांदे बिंद्याची. आकडे सोडली काय?
असं तोंडात टाक काय.
भात तयार झाला पाहिजे.
पाणी किती शिरजुरले काय पेटणार नाही परत.
हे होता लवकर पाणी होता.
चल वर झटकन वर.
शिवना उचलत नाही बघ.
बस काय
वत वत.
अंदाज अंदाज घेऊन होता.
बस बस.
नाही तर खिमाट खिमाट खायला लागेल. पा- पाणी काढायचं आपल्या बाहेर.
इथे पाणी देतात ना?
वाट लागली सगळी.
हा कोण काय सीन काय
त्या ह्याच्यात पाणी कुठे घेतलं?
हे आतमध्ये टाका काय ते?
चांगलं आहे ना?
काय टाक
तरी घाण बिन लागली बघ वरती बघ आहे कुठं तो जिरे आहे कुठं?
तेच पत्ता नाही आतमध्ये.
खडी मसाला दे.
असं वरण टाकतो.
ए, आमची बायला
काय साला खडी
चिकन कधी आणलं?
ब्लॉग मध्ये घे.
मसाला.
हे बघ, हे बघ, हे बघ.
ब्लॉग मध्ये यायला लागणार.
हा पाहुणा आलाय आमच्याकडं, हा बारका पाहुणा आलाय.
होय मॅन,
नार्सिंग आहे तू स्पेशल है ना?
नाशिक स्पेशल party साठी बोलवलं आहे.
हा का म्हणतो?
टाकू नाही रे सर्व.
अरे टाका
हे घे. खडी टाक पटकन, खडी टाक.
खडी टाकतो आहे
मिलं एकासाठी पन्नास जण आहे.
तर तेजपत्ता आणला काय?
प्लॅस्टिक टाकू नका आतमध्ये, वाट लावाल.
संघटन में शक्ती आहे.
हे हो काय असं करतो वेडगत?
बरोबर आहे.
तू गप.
फोडणी टाकायचं असतो त्या.
ए, तू गप.
नाही.
ए, तुला नाही माहित.
लवड्या.
आम्ही
होय ना अबू?
बरोबर आहे.
ह्याला शिकव यांना. काय करू?
kokan सर्विस काढतो की काय?
कोण सरबत कोणाला पाहिजे वीस रुपयाला आहे.
सरबताची चटणी आहे ती. वीस रुपये.
Biryani.
कुठं भेटत नाही असं, मांगातला आहे.
मागातला आहे ते.
ब्रँडेड आहे ते, ब्रँडेड रुद्र party घेते बघ.
अरे अण्णा हा कुठे घेऊन जा.
घेतील. काय बरं काय?
हॅलो बाय, त्याला विचारलं पाहिजे याला.
अरे मी आता गोड खाल्लं.
हा नाकात गेलं.
काय विचार त्यांना विचारतो तिकडं हवाय की मी.
दादा फोन आला.
फोन बघ, फोन बघ जा.
राहू दे, सालवीचा आहे.
हे ब्रँड ब्रँड वापरतो आम्ही, ब्रँड
बोल तुम्ही.
अंबारी अंबानी अंबानी
अंबारी.
तिकडे बसणार.
अंबाती.
अंबारी ना अंबानी.
तिकड जास्त तिकडं असतं कमी मला असतं. थांबे.
ए तुला दोन्ही टाकायचे आहे?
हा कापण ना.
तर दोन उडवायचे.
हा तो हे टाकत नाही. हा पटकन मॅरिनेट करत नाही.
मॅरिनेट.
मॅरिनेट होत नाही.
मॅग्नेट.
केले ते इंग्लिश बघ चालेल, इंग्लिशची भाषा आहे आमच्या वाली.
ठीक आहे, ठीक आहे, इकडे
इंग्लिश भाषा म्हणजे
मॅरिनेट टाकतो काय टाका.
टाकू की
मी Biryani मसाला बाहेर लाव.
अरे टाक.
अरे दिलं असलं काय असतं मोठं वालं.
अरे तो असला मोठं मोठं.
दादा पकडे रुद्रेश.
अरे गेलो होतो सरबत होत तरी.
हा काय गावाला.
हा झोंड आहे, झोंड हा व्हिडिओतला खुला.
असेल. पप्पा आपल्याकडे आहे का बघा.
पकड पकड.
चाले हे बाजार आणायला गेले होते चाले.
बघ म्हणून त्या बोलली परवा.
वाट लावून आले, बाजार घेऊन आले.
जरा उशीर बघ.
बरा ती कोंबडी कोंबडी
चार पाच पॅक मारून बाजार
ए पिंट्याला कर तात्या.
तरी घेऊन आलो आहे.
पिंट्याचा चार पाच पॅक मारून बाजार केल्या दिसतोय.
होय.
हा इथं
ढवला ढवला.
नाही नाही टाकले नाही.
एक दादाकडे आहे.
एक आहे एक आहे एक
एक इकडे आहे टाक टाक रे.
काकडी चोर.
एक ह्याला
टाक.
ए
हे?
या
ते- ते टाका, हे पप्पा, काय करता, टाका.
ढवळा ढवळा लवकर.
Biryani मसाला.
Biryani मसाला हा भाडा का मी शिवाय द्यायला करता.
अरे जाणार सगळं सरबत. चिकन करतोय, व्हेज व्हेज मसाला घेऊन आले.
त्यांना सांगा आता. म्हणजे मसाला तर समज पावडर बिवडर सगळे समज.
सरबरी चाले. हे टाक टाकतो मी घेऊन दही टाकतो.
पॅक मारून गेलो होतो.
हे तिखट टाक, तिखट टाक.
काय बोला बघा, बिर्याणीचा व्हेज मसाला आणली.
चिकन मध्ये काय पण घे.
हा तुम्हाला कुठे दिसला तर कमेंट करून नक्की सांगा.
दिसला की धुवा धुवा याला.
आवाज दिसतोय.
चिकन मसाला.
झालं भर सगळं भाजी.
ए, कामाची नाही माणसं, कामाची नाही तर.
गोड जरा ह्याला सुहाना मसाला.
सोहाना व्हेज मसाला.
हे सुजीर पद्धतीची टाक.
बस झालं सुजलदा.
अरे ते मग हे
आता वाट लागेल सगळी.
ए, बनवा लवकर रे, पटापट चला.
मसाल्यामध्ये.
त्या बायाला गप बायाला गप केला नाही.
विराज.
बिर्याणी ह्यातला.
काय आहे?
विराज, हे टाक.
चिच्ची बनवताय हे ना?
थांबा.
चिच्ची.
अरे लहानपणात चिचीच बोलायला लागते.
चिची हे हा कसा बनतोय? खाली धर आता.
विचार मामाला.
अरे फोड ना आणखीन जरासं.
मामा.
टाक टाक.
टाक टाक फोड टाक.
सगळं नको जरा ठेव.
बस बस तर मिनिटं.
काय करूया आपण, काय करूया?
पिंट्या
खाऊसं वाटतंय काय तुम्हाला? बरोबर आहे ना?
आवाज दिले बॅट्समन वाढीतले.
वारे वारे कमबॅक होतोय यांचा.
लिंबू आहेत ना?
हा, लिंब आणले हो तुम्ही, तुमचं नाव पहिलं हो.
हो, टॉपला तुमचं टॉप टॉप.
नाही मी फक्त असा केला तर हा हा- हा उलटला.
तुम्हाला केलं.
बरोबर ना?
बरोबर आहे, बरोबर आहे.
वा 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 वा.
आज कमी आज.
अरे फक्त मी बॅट फक्त घेतली, फक्त बॅट घेतली दोन.
पियालेला होता तेव्हा ती बॅट गेली असेल.
दोन बॅट मारल्या, दोन बॉल मारले.
एक बॉल नाही वाटला बॅटीला.
दुसऱ्या बॉलला फक्त
बॅट घेऊन गोल गोल.
कसं पडलं दाखवायचं?
आता पुढे परत जाऊ नको कुठे.
Once more.
भाऊ
दाखवू काय?
पडलो कसं पडलो कसं?
हा, माझ्या घालतील बॅट.
सुना घे, सुना घे कृष्णा गाणा.
वाट लावणार, वाट लावणार. फुलं होतं ना सगळं ते.
हे ब- हे आहे आमच्या आचार्य. कोण हे आचार्य आहेत आजचे.
त्यातलं पाणी घे.
हा, हात लावा, हात लावा
मी ना खाता
ना, तुम्ही हात लावू नका, थांबा जरा.
करतील गुरु.
का ते का लवकर लवकर काढ. तिकडे चल चल चल, तिकडे तिकडे चल. आता हे पडलं ना खाली. थर्टी फर्स्ट होय. हा, ते गेलं आता.
ए, ते पकडा, ये, पकडा, ये.
पकड पकड. भाजलाच ना गेम.
बघा कसं होतं नाही इथे काय झालं आता?
खाली लागल एक. टाक टाक, कांदा टाक, कांदा टाक.
काय शुभम?
काय शुभम, काय कामाचा नाही तू. शुभम हो का?
तुला आपण ते जाळीच्या ना, जाळीच्या पर्यंत पाहिजे.
ताट उलट कर ना चौका चौका.
झारण घ्या रुद्रेश काढल्या.
आलं रे, असे कामं करतात हे.
कामाचे काय ना रे रुद्रेश. तू जायच ना पहिला.
हे काय आहे?
कोथिंबीर कलर आहे ना.
काय बघितलं ते कोथिंबीर तिच्यात
तेच.
काय होती कुठे काय का बस बस बस, मटण लावलेले.
दुसरं ग्रेव्ही.
ग्रेव्ही ठेवली न ठेवली.
मी इथं उभा आहे.
हा?
कुठले
थांब, खाली पडू नको.
ए, एकावर लागा, एकावर लागा. दमान, दमान.
पाणी घे रे.
मीठ टाकली.
ते काय भाताला खेचून
चव सुटले आता.
हा, त्या खा असंच खा, डायरेक्ट खा.
म्हणतात काय लागलं ते शिजून कळेल तेव्हा ना शिजून.
होतो काय त्याच्यात? ह्याच्यात होतो का?
हा, बरोबर आहे.
हा, तुम्ही म्हणता बरं.
मस्त.
हा.
मस्त मस्त.
तुम्ही कमबॅक करून आला वाटतंय.
दिसतोय.
दोन हजार पंचवीस शेवटचा कमबॅक.
काय बोलताय?
काय काय बरोबर आहे, काय बोलत नाही.
ए सुरी, ए पिंट्याला पिंट्याला.
गेली.
काळजी घेऊन गेलो मी.
हा.
काळजी घेऊन गेलो एक.
त्या दिवसा मगाशी बघितलेला आम्ही.
हा?
मगाशी बघत तुम्हाला चोर कोण आला होता.
चोर शिरला तो. हा, आमचा पक्या पप्या आमचा बोलला आम्हाला.
काय बोलला? काय बोलला?
चोरून घेऊन गेला.
मग बरोबर आहे.
हा?
क्रिस्टल.
लिहिली डबीवर बघ, हे बघ.
टमाटर रंगला.
हा बघ, टमाटर रंग लाल.
हा बघ, असा करून विराम करून घेत नाही मी.
जाऊया का उद्या?
आले भारी. उघड उघड पूर्ण थांब. Biryani तयार झाली, आता खाऊन बघूया कशी लागते. सुयश ते आणणार रे,
त्याच्यामध्ये लागतोय.
कशी झाली बघूया.
Biryani झाली का बघायला काय कसे आले बघा खाऊन.
कोशिंबीर खाऊन बघूया, कोशिंबीर
पप्प्या.
सुनील दा, कशी झाले Biryani?
चांगला पीस गेला.
कशी आहे?
चांगले आहे.
भारी, चांगले चांगले.
काय येईल तर वाढणार मी, आहे की नाही?
हा, वाढतो.
काय गेलं की सांग मला. लिंबू सांगितलं येत आहे. आहे ना रे?
पीस हा एक पीस आलाय.
आहे ना, आलाय ना, गेलाय ना?
हा हा, दोन तीन आले.
काय तर मला समजत नाही मी इथं.
हम्म. चला, आता Biryani खाऊन झाली आपली, आता भांडी धुवायचं काम चालू आहे. अविनाश मालक भांडी घासा धुतात आहेत. हं? करवडे म्हणजे.
हा बाई, ब्लॉगर आहे.
Biryani कशी होती रे?
भारी भारी.
हा, हव्याला Biryani कशी होती? खाल्ल्यावर हेच काम मोठं आहे.
थंडी लागू लागले.
तर तुम्हा सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट नक्की करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की भेट द्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.